नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिणीबद्दल तुम्हाला एक महत्त्वाचे अपडेट मी घेऊन आलेलो आहे. तर या शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचा फेब्रुवारी महिन्याचा तुमच्या अकाउंटवर हप्ता आलेला नाही, तर हा हप्ता कधी येणार आणि मार्चचा हप्ता कधी येणार ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला राज्य सरकारने एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे आणि याची एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर ही अपडेट कोणती आहे तर ते तुम्हाला मी यामध्ये सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी लाखो महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाते. गेल्या काही दिवसापासून लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता लागलेली आहे आणि अखेर या महिलांना दिलासादायक बातमी मिळालेली आहे. तर बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी एका संसदेत एका कार्यक्रमात त्यांनी महत्त्वाकांक्षी अशी घोषणा केलेली आहे. तर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटला कधी येणार याबद्दल आदित्य तटकरे यांच्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 8 मार्च राष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, 8 मार्च रोजी महिला दिन असल्यामुळे महिला दिनानिमित्त लाडक्या बहिणींसाठी मार्च आणि फेब्रुवारी या महिन्याचा मिळून 1500 1500 मिळून तुम्हाला टोटल 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि त्याबद्दल तुम्हाला यामुळे महिलांना त्यांच्या आर्थिक गरजांसाठी आवश्यक असलेली मदत वेळेवर मिळणार आहे. मार्च महिन्याचा हप्ता विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर दिला जातो. त्यामुळे मार्च महिन्यात एकूण 3000 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतील. महिला सशक्तीकरणाचा भाग म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम सशक्त बनवणे आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना मिळणारी आर्थिक मदत त्यांच्या आत्मनिर्भरतेला चालना देते. विशेषतः ग्रामीण भागातील आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांसाठी महिलांची ही खरी योजना म्हणजे त्या फायदेशीर ठरणार आहे. महिलांना दरमहा आर्थिक मदत मिळाल्याने त्यांच्या जीवनशैलीत सुधारणा देखील होणार आहे. त्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला मार्चच्या 8 तारखेला तुम्हाला जमा होणार आहेत. त्याचपूर्वी तुम्हाला अपडेट मी वेळोवेळी देणार आहे. तर या योजनेमध्ये बरेच सुधारणा झालेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर सरकारने या योजनेच्या निकषामध्ये काही सुधारणा केल्या आहेत. त्यामध्ये eKYC आणि जिवंत असल्याचा दाखला सक्तीचा करण्यात आलेला आहे. तसेच लाभार्थी महिलांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे की नाही याची तपासणी करण्यात आली. त्यामुळे जवळपास 8 लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. त्यामुळे ज्या महिलांना पात्र आहेत त्या महिलांना 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत, ज्यामुळे काही प्रमाणात नाराजी देखील पाहायला मिळालेली आहे. आणि यामध्ये कमीत कमी 8 ते 10 लाख महिला यामध्ये वगळलेल्या आहेत. प्रत्येक कुटुंबांचं कुटुंबामध्ये चारचाकी जर वाहन असेल तर त्या महिलाला या योजनेचा लाभ मिळालेला नाही आणि त्या महिलाला या योजनेतून वगळण्यात आलेला आहे. आणि PM किसान सन्मान निधीचा हप्ता देखील तुम्हाला जर येत असेल तरी त्या महिलांना देखील या योजनेतून वगळण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आणि लाडकी बहिणीबद्दल अपडेट जर तुम्हाला अजून काय पाहिजे, माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, त्यावर मी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.